नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहे 6, तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा hawaman update. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण स्क्रीनवर बघू शकतो, रात्री आणि मध्यरात्री नागपूर, गोंदिया, भंडारा ह्या भागात मित्रांनो जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो नांदेडच्या पूर्व परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. अकोला, जळगाव, नाशिक ह्या उत्तर भागामध्ये मित्रांनो आपल्याला वातावरण मोकळे बघायला मिळेल, तर कुठे अधूनमधून हलक्या सरी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. तसं मित्रांनो नाशिकमध्ये रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारामध्ये पश्चिमेच्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसं वाडा, पालघर, इगतपुरीमध्ये संपूर्ण भागात मित्रांनो आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे. कल्याण, डोंबिवली ह्या भागात मित्रांनो आपल्याला जुन्नरच्या पश्चिमी भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो गोरेगावच्या पूर्व भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणेच्या पश्चिमी भागात देखील मित्रांनो शक्यता आहे रिमझिम पावसाची. तसं मित्रांनो चिपळूणच्या काही भागामध्ये आपल्याला रिमझिम सरी बघायला मिळतील, तर अधूनमधून जोरदार पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. घाटमाथ्याच्या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो मध्यरात्री. तसं मित्रांनो रत्नागिरी, सांगली, सांगलीच्या काही परिसरामध्ये आपल्याला रिमझिम तर अधूनमधून जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो साताऱ्याच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला जोरदार सरी तर अधूनमधून रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो लातूर, सोलापूर ह्या भागात मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारास. तसंच अहिल्यानगरच्या परिसरामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळेल मित्रांनो, पावसाची शक्यता नाहीशी आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. मालेगाव, जळगाव, जळगावच्या संपूर्ण भागात मित्रांनो, तसं जळगावच्या उत्तर भागामध्ये मित्रांनो हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारात. तर मित्रांनो रात्रीचा hawaman update होता. सकाळच्या हवामान अपडेटमध्ये आपल्याला थोडासा बदल बघायला मिळेल. तसं मित्रांनो चंद्रपूरच्या भागात आपल्याला रात्री ते मध्यरात्री जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कापसी, चंद्रपूरच्या ह्या भागामध्ये. तसं मित्रांनो सकाळच्या सुमारास नागपूरच्या पूर्व परिसरामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका मध्यम पाऊस उद्या सकाळी बघायला मिळू शकतो. तसं बाकीकडे मित्रांनो वातावरण आपल्याला कोरडे बघायला मिळेल, ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे मित्रांनो सकाळच्या सुमारामध्ये. बाकीच्या भागामध्ये जसं श्री छत्रपती संभाजीनगर, वाशिम, शेगाव, जळगाव, मालेगाव, अमरावती ह्या भागात मित्रांनो वातावरण आपल्याला कोरडे बघायला मिळेल उद्या सकाळी. नांदेडच्या भागात देखील मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. लातूर, अहिल्यानगर, पुणे, पुणेच्या काही भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे वातावरण आपल्याला कोरडे बघायला मिळेल. साताऱ्याच्या पश्चिमी भागात देखील मित्रांनो आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल, तर अधूनमधून रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीच्या भागात मित्रांनो सकाळच्या सुमारामध्ये आपल्याला हलक्या सरी बघायला मिळतील. तर सांगलीच्या भागात देखील मित्रांनो आपल्याला संपूर्ण भागात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल.
तर मित्रांनो, पालघर, मुंबई, ठाणे या भागात मित्रांनो आपल्याला सकाळच्या सुमारामध्ये हलक्या सरी तर रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबारच्या काही परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण तर अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती रात्री आणि सकाळची उद्याची havaman update. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.